काल इंदापूरमध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या पत्रकार दिनाच्या व्यासपीठावर माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, आमदार दत्तात्रय भरणे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, आप्पासाहेब जगदाळे, प्रदीपदादा गारटकर, हनुमंताबा कोकाटे हे सर्व दिग्गज एकाच मंचावर उपस्थित होते. राजकारणात परस्पर विरोधी असलेले हे दिग्गज नेते पत्रकार दिनाच्या निमित्ताने का होईना प्रथमच एकत्र आले आणि यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी एक दिलखुलास असं भाषण केलं. पाहूया त्यांचं हे भाषण.
इंदापूर तालुका आणि शहर ग्रामीण मराठी पत्रकार संघ इंदापूर यांचा आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी श्री दत्तात्रय भरणे, या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांनी आताच मार्गदर्शन केलं ते प्रदीपदादा गारटकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष हनुमंतराव कोकाटे, दुसरे अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंग पाटील कुठे? त्याची नोंद घेतली ना आपण? दुसरे अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंग पाटील कुठे? त्याची नोंद घेतली ना आपण? इथं उपस्थित असलेले कार्यक्रम पत्रकारांचा असल्यामुळे जपून बोलावं लागेल. कार्यक्रम पत्रकारांचा असल्यामुळे जपून बोलावं लागेल. आणि पुरस्कार दिले ते सगळे आमच्याच लोकांना दिले, तेव्हा निळकंठ आपलं अभिनंदन करतो. आणि पुरस्कार दिले ते सगळे आमच्याच लोकांना दिले, तेव्हा निळकंठ आपलं अभिनंदन करतो. या व्यासपीठावर उपस्थित असलेले ढोले सर, प्रताप पाटील, वसंत आबा, भरत शहा, सचिन सकळ, मयूर पाटील, श्रीकांत बोडके, आमचे तानाजी धोत्रे, अनपट सर, ढोलेताई. आता मागची लाईन सगळी घ्यायची म्हटलं तर बराच वेळ जाईल, त्यामुळे सगळेच संजय, कैलास कपूर, आपले गट विकास अधिकारी आणि उपस्थित सर्व पत्रकार संघाचे सगळे आमचे सहकारी निळकंठ मोहिते, सागर शिंदे, श्रेयस नलवडे, सगळ्यांचे नाव बरं का तुमचं, सगळे पत्रकार आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार दिला ते सगळे आमचे सहकारी मित्र, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मी सुरुवातीला पत्रकार दिन हा सगळ्या देशामध्ये हा साजरा केला जातो.
या पत्रकार दिनाचे दोन औचित्य आहेत. एक, पत्रकार दिन म्हणून साजरा करतो आणि दुसरं, जांभेकरांची आज जन्मदिवस आहे आणि ते कोकणातले होते आणि त्यांनी सुरुवातीला ते स्वतः प्राध्यापक होते आणि प्राध्यापक झाल्यानंतर विविध भाषेवर त्यांचं प्रभुत्व होतं आणि त्यांनी लेखणी सुरू केली आणि ती लेखणी सुरू करता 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 ती पत्रकारिता उदयाला आली आणि म्हणून ह्या पत्रकारितेचा एक सन्मान ठेवावा, त्यांच्या कार्याची आठवण ठेवावी म्हणून हा पत्रकार दिन आपण दरवर्षी अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी साजरा करत असतो. आणि म्हणून मी सुरुवातीला आपणा सर्वांना या पत्रकार दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. निळकंठ मोहिते, तुम्ही आणि तुमचे सर्व सहकारी, निळकंठचं प्रास्ताविक मी अतिशय लक्षपूर्वक ऐकत होतो. एक हाडाचा पत्रकार, तळमळीनं काम करणारा एक पत्रकार, सामाजिक भान असणारा पत्रकार आणि सामाजिक चळवळीनं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये समाजासाठी काम करणारी अशी ही पत्रकारिता सुदैवानं आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. मी बसल्या बसल्या निळकंठला विचारलं की आपली पत्रकारांची संख्या किती आहे तालुक्यामध्ये, तर त्यांनी सांगितलं, हनुमंतरावजी, ते म्हणले 178 आहे. मग त्या 178 मध्ये पोर्टल आले, 178 मध्ये साप्ताहिक आले, त्याचप्रमाणे वृत्तपत्र आले आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया सहित सगळा हिशोब जर आपण केला तर जवळजवळ 180च्या पुढं कदाचित हा आकडा आपल्या तालुक्यामध्ये जाईल. आणि म्हणून पत्रकारितेचा सुद्धा एक नाद लागतो, एक आवड लागती आणि ती सुदैवानं आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी टाळ्या वाजवून ह्या पत्रकारांचं अभिनंदन केलं पाहिजे. आता पुरस्कार ज्यांना ज्यांना दिले त्याच्यामध्ये भरतशे असतील, वसंतआबा मोहोळकर असतील, आमचे फॉरेस्टचे काळे साहेब असतील, डॉक्टर असतील, त्याचप्रमाणे सरपंच म्हणून चित्रलेखाताई ढोले असतील, अशा सगळ्यांचे ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले, संजय शहा असतील, या सगळ्यांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करू. त्यांच्या कार्यास आमच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्याचा उल्लेख प्रदीप दारटकरांनी आपल्या भाषणामध्ये केला, वस्तुस्थिती अशी आहे की आता समाजामध्ये सकाळी उठल्यानंतर बातम्यांची एक सवय लागलेली आहे. राजकारण, समाजकारण, विकास कामं ही वृत्तपत्राच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, किंबहुना SMSच्या माध्यमातून एवढी आयुध आता एक सोशल मीडियामध्ये निर्माण झालेली आहे आणि मला विश्वास आहे की हा सोशल मीडिया सोशल अँगलनी बघण्याची आवश्यकता आहे. हा पब्लिक लाईफमध्ये काम करताना, सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना प्रत्येकावर जबाबदारी खूप आहे की आपलं जर कुठं काही चुकलं तर हे सगळं बाहेर येणार आहे. आपण जर चुकीचं काय वागलो तर ते लोकांच्या पर्यंत जाणार आहे. अशा प्रकारची सुद्धा कळत न कळत एक वेगळी भूमिका आज या समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज हा पत्रकार दिन साजरा करत असताना आपले काही प्रश्न आहेत. मध्यंतरी आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांचं एक राज्यव्यापी अधिवेशन हे पिंपरी चिंचवडला आम्ही घेतलं होतं आणि पिंपरी चिंचवडला आपली एक युनिव्हर्सिटी आहे, त्या युनिव्हर्सिटीमध्ये मी चान्सलर म्हणून काम करतो. तर तिथं सगळे टॉप पत्रकार जेवढे संपादक आहेत या महाराष्ट्रामधले ते सगळे बोलवले होते आणि तिथं काही विषय मांडण्यात आले. मला असं वाटतं आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं त्या विषयाची पण चर्चा या अशा कार्यक्रमामध्ये होणं आवश्यक आहे. एक तुम्हाला आयडेंटिटी उपलब्ध करून देणं, तुम्हाला विम्याचं संरक्षण उपलब्ध करून देणं, त्याचबरोबर तालुका लेवलला पत्रकार भवन निर्माण करणं, जिल्हा लेवलला पत्रकार भवन आहेत, तसेच विम्याच्या संरक्षणाबरोबर मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही मंत्रिमंडळामध्ये असताना जसं डॉक्टरांच्या वर हल्ला झाला तर तो अजामीन पात्र गुन्हा दाखल समजावा, त्याच पद्धतीनं पत्रकारितेला सुद्धा कायद्याचं संरक्षण मिळावं आणि प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया या सगळ्या पत्रकारांचा मूळ संस्था कुठे आहे तर ती प्रेस काउन्सिल ऑफ इंडियामध्ये आहे, म्हणजे दिल्लीला याची मुख्य संस्था आहे, कारण याचं रजिस्ट्रेशन आहे. आणि आज असे काही प्रश्न आहेत, तर मला वाटतं या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी सागर तुम्हा सर्वांना सांगतो, एक ड्राफ्ट बनवा आणि जिथं जिथं आम्हाला तुम्हाला सहकार्य करता येईल तिथं तिथं आमच्याकडून निश्चितपणानं आपल्याला सहकार्य केलं जाईल आणि या सगळ्या प्रश्नामध्ये पूर्णपणे आपल्याला मदत करण्याची भूमिका ही आमची सर्वांची राहणार आहे. इथं काही पक्षाचा विषय नाही, इथं काही राजकारणाचा विषय नाही. या तालुक्यातल्या पत्रकारितेला एक सन्मान देणं, पत्रकारितेला संरक्षण देणं आणि पत्रकारितेच्या माध्यमातून समाजासाठी काम करणं ही भूमिका मला असं वाटतं आपण सर्वांनी या माध्यमातून घेण्याची आवश्यकता आहे. एवढंच मला या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचंय. आज या तालुक्यामध्ये कोविड असताना आपल्या पत्रकार संघटनेच्या वतीनं धान्य वाटप केलं, आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आपण केला, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण केला, दुष्काळी परिस्थितीमध्ये सुद्धा दोन हाताला काम देण्याकरता पत्रकारांनी खूप मोठा त्या ठिकाणी प्रयोग केला. आणि माझं तर स्पष्ट मत असं आहे की आम्ही समाजसेवेमध्ये काम करताना जर उद्या आमचं काही चुकलं तर ती चूक सुद्धा प्रकर्षानं हे वृत्तपत्राच्या माध्यमातून यावी आणि त्याची सुधारणा आम्ही सर्वांनी करावी असं या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांचे नेते आदरणीय विजयदादा आलेत, आपण सर्वांनी टाळ्या वाजवून दादांचं या ठिकाणी स्वागत करावं. आज दादा मुद्दामून त्या पत्रकारांच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून आज दादांचं आणि आपलं ऋणानुबंध हा काय आजचा नाही, बऱ्याच पिढ्यानपिढ्यापासूनचा आपला ऋणानुबंध आहे. आणि म्हणून माळशिरस तालुका असला काय आणि इंदापूर तालुका असला काय, कधी दादांनी वेगळं मानलेलं नाही. आणि म्हणून आज दादा आज या ठिकाणी आलेत. पुन्हा सर्वांना माझी विनंती आहे की दादांचं आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी मनापासून स्वागत करा. अधिक आपला वेळ न घेता पुन्हा एकदा पत्रकार दिनाला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपला पत्रकार भवनचा जो जागेचा प्रश्न निळकंठ आपण जो मांडला, तो प्रश्न सोडवण्यामध्ये आमच्याकडून जे सहकार्य लागेल ते सहकार्य दिलं जाईल. मला निळकंठनी सांगितलं, ऑगस्ट महिन्यामध्ये काय कार्यक्रम घ्यायचा आहे. ते पवार साहेबांना भेटले, पवार साहेबांना निमंत्रण दिलं, त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवली देवेंद्र फडणवीस साहेबांना आणायची. आणतो की मी. अहो, नाव निळकंठ आहे म्हणल्यावर सगळ्या कंठांच्या वर निळकंठ आहे, त्यामुळे तशी काही चिंता करायची कारण नाही. पुन्हा एकदा या सर्वांना शुभेच्छा देतो. आम्हा सर्वांना बोलवलं याबद्दल आवर्जून आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो, खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकंदरीतच इंदापूर तालुक्यातील सर्व राजकीय नेते पत्रकार दिनी एकाच व्यासपीठावर येऊन पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. पण शुभेच्छा देता देता कोपरखाळ्या मारायला मात्र सर्व दिग्गज मंडळी विसरले नाहीत. अशाच पद्धतीने आमदार दत्तात्रय भरणे यांनी सुद्धा एक दिलखुलास भाषण केलेलं आहे, ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.